नमस्कार महेंद्रजी.
नमस्कार.
आज आपल्यासोबत महेंद्र पाठकजी आहेत आणि आपलं MCCIA members लॉन्चमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आम्ही ही एक मालिका सुरुवात केली आहे उद्योगधंदा कसा काय नावाची. याचा उद्देश असा आहे की आपल्यासारखे जे लघुमध्यम उद्योजक आहेत ते इतर लघुमध्यम उद्योजकांना किंवा ज्यांना लघुमध्यम उद्योजक बनायचंय त्यांना काहीतरी सल्ला देतील, त्यांना काहीतरी बोध देतील ते तुमच्या अनुभवातनं. ठीक आहे, आपण सुरुवात करूयात. आपली कंपनी काय आहे आणि ती काय करते, तिचे प्रॉडक्ट्स किंवा सर्व्हिसेस काय आहेत?
माझी company IQS Engineering Solutions Private Limited अशी आहे. आम्ही नॉन फेरस फोर्जिंग्ज आणि कास्टिंग्स बनवतो. नॉन फेरस हे जर एक्सप्लेन करायचं असेल तर anything that is not ferrous, म्हणजे कॉपर, ब्रास, ब्रॉन्झ, ॲल्युमिनियम आणि वेगवेगळ्या grades of copper and aluminium alloys यांच्यातले जे कास्टिंग्ज आणि फोर्जिंग्स बनवायचे असतात आणि त्याचं टूल मॅन्युफॅक्चरिंग प्लस त्याचं फोर्जिंग नंतरचं जे काही मशिनिंग आहे, असा फुल्ली फिनिश प्रोडक्ट करून आम्ही सप्लाय करतो. आणि जनरली तो जातो ज्या इंडस्ट्रीजमध्ये, त्याच्यामध्ये automotive, electrical, defence, aerospace, fire and safety अशा वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमधल्या रिक्वायरमेंट्स आम्ही पूर्ण करतो.
छान. तर सध्या स्थितीला जर पाहिलं आपण मागच्या वर्षी किंवा या वर्षी साधारणतः टर्नओव्हरची रेंज काय आहे?
सो गेल्या वर्षी आम्ही 46 कोटी टर्नओव्हर केला.
अच्छा,
यावर्षी साधारणपणे 65 कोटीपर्यंत जाईल.
खूप छान. म्हणजे बऱ्यापैकी 19-20 कोटी त्यावरती जंप आहे 46 कोटीवरती, म्हणजे चांगली 40% जंप आहे त्यावरती.
That's हो.
खूप छान, खूप चांगली गोष्ट आहे. तर हे जेव्हा तुम्ही 46 कोटीचा उद्योग आहे, त्यातला एक्सपोर्ट किती आहे?
त्यातलं जवळजवळ 75% एक्सपोर्ट आहे.
एक्सपोर्ट आहे. खूप छान. आपण उद्योगाविषयी तर बोलणारच आहोत, पण त्यापूर्वी आपण महेंद्रजींविषयी बोलूया, तुमच्याविषयी बोलूया. तर तुम्ही सुरुवात कुठनं झाली तुमची? महाराष्ट्रातनं, मुंबईतनं, पुण्यातनं, कुठनं सुरुवात झाली?
माझी पुण्यातनं सुरुवात झाली. मध्यमवर्गीय कुटुंबातनं जे काही शिक्षण आणि हे मी पूर्ण केलं, त्याच्यामध्ये मी ज्ञानप्रबोधिनीमधनं माझं शालेय शिक्षण पूर्ण केलं.
अच्छा, शिस्तबद्ध असं
त्याच्यानंतर मी फर्ग्युसन, हां, ॲक्च्युली तो एक वेगळा विषय आहे, कारण मला माझ्या शाळेचा खूप अभिमान आहे आणि आज मी जो काही आहे त्याच्यामध्ये त्याचा खूप हातभार आहे.
असायलाच हवा. हे मात्र आहे ज्ञानप्रबोधिनीविषयी की जनरल नरवणेपासनं ते इतर अशा बऱ्याच मित्रांना जेव्हा मी भेटतो, बोलतो, तेव्हा शाळेविषयीचा अभिमान, देशाविषयीचा अभिमान, देशासाठी काहीतरी करणं, स्वतःचं काहीतरी करणं हे खूप स्पष्टपणे बाहेर येतं. खूप चांगली गोष्ट आहे. तर ज्ञानप्रबोधिनीनंतर तुमचं शिक्षण कुठं झालं?
त्याच्यानंतर मी फर्ग्युसन कॉलेजमधनं ज्युनियर कॉलेज केलं आणि त्याच्यानंतर मी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, म्हणजे ज्याला COEP म्हणतात, तिथनं मी 1991 साली मेकॅनिकल इंजिनियर झालो.
हा, छान, ओके. हां हां, छान. म्हणजे एखादा लहान घरात मुलगा असेल किंवा मुलगी असेल आणि पेरेंट्सना जर शिक्षणाविषयी खूप ओढ असेल तर त्याची आयडियल लिस्ट कशी असावी त्याचं एक उदाहरण आहे. म्हणजे Jnana Prabodhini tick, Fergusson tick, college of engineering Pune tick. खूप छान. आणि त्यानंतर
आणि त्याच्यानंतर मी म्हणजे मी जेव्हा COEPमधनं ग्रॅज्युएट झालो तेव्हा माझ्याकडे टाटा मोटर्सची जॉब ऑफर होती to join as graduate trainee engineer. पण त्याच्या आधी मी COEPमध्येच असताना एक वर्ष मला टाटा मोटर्समध्ये सँडविच ट्रेनिंग घ्यायचा संधी मिळाली होती आणि त्यावेळेला मला जो उद्योग विश्व जे आहे ते ॲज अ स्टुडंट हे खूप जवळून बघायला मिळालं, म्हणजे ॲक्च्युली तिथे असताना. आणि fortunately or unfortunately that was exactly the same period जेव्हा टाटा मोटर्स हे खूप मोठ्या लेबर इश्यूजमधनं जात होतं. म्हणजे तुम्हाला जर आठवत असेल तर राजन नायर आणि हे सगळं जे
रतन टाटा आले होते स्वतः पुण्याला, राजन नायरची भेट घेतली होती त्यांनी आणि त्यांनी तो मुद्दा सोडवला होता शेवटी.
बरोबर. सो म्हणजे एखाद्या कंपनीला काय काय प्रॉब्लेम्स असू शकतात हे खूप जवळनं आणि खूप तरुण वयामध्ये मला जे बघायला मिळालं आणि तेव्हा मला असं कुठेतरी मनात जाणवलं की इंजिनिअरिंग म्हणून आम्ही जे काय शिकलो त्याच्या बरोबरीने तेवढंच महत्त्वाचं हे मॅनेजमेंट हे समजणं खूप गरजेचं असतं.
त्यावेळी वाटलं असं. हां. पण हे सर्व करत असताना नक्कीच ज्ञान प्रबोधिनी, फर्ग्युसन, COEP, Tata मोटर्सची ऑफर मिळणं, त्यावेळी टेल्को म्हणायचं, टेल्कोची ऑफर मिळणं, हे सर्व कसं आयडियल विश्व होतं एखाद्या मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन कुटुंबियांसाठी ना.
येस, टेल्को.
हे सर्व चालत असताना एक हुशार मुलगा म्हणून ही सुद्धा एक प्रतिमा असणारच. तर काय अपेक्षा होत्या त्यावेळी? आता काय झालं याविषयी नंतर आपण बोलूयातच. त्यावेळी घरातनं, कुटुंबातनं किंवा इतर जी आप्तेष्ट आहेत त्यांच्याकडनं काय अपेक्षा होती की तुम्ही काय करावं, की तुमची स्वतःची काय अपेक्षा होती त्यावेळी?
सो थोडंसं पर्सनल हे सांगतो. मी जेव्हा पाचवीमध्ये ज्ञानप्रबोधिनीमध्ये जॉईन झालो तेव्हा माझ्या आईवडिलांनी मला सांगितलं की याच्यापुढे तुला जे काही तुझे निर्णय घ्यायचे ते तुलाच घ्यायचे आणि तुलाच भोगायचे. आणि सो पाचवीपासूनचे सगळे निर्णय माझे मी घेत गेलो आहे. आणि एक थोडंसं असं हे होतं की जे काही परफॉर्मन्स होता आणि त्याच्याने हे माहिती होतं की आपण डेफिनेटली जर आपल्यासमोर एखादं चॅलेंज आलं तर आपण ते निभावून नेऊ शकतो. सो एक प्रकारची रिस्क टेकिंग ॲबिलिटी ज्याला म्हणता येईल हां, तर ती तयार होती.
तयार झाली.
त्यामुळे टाटा मोटर्सचा जॉब हा COEPमधला त्यावेळचा मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा सगळ्यात बेस्ट जॉब होता. तो सुद्धा जॉबला नाही म्हणून मी नंतर IIFTमध्ये गेलो. 1992 ते 94मध्ये मी IIFTमधनं मास्टर्स इन इंटरनॅशनल बिझनेस म्हणून कोर्स पूर्ण केला आणि तिथेही मी गोल्ड मेडलनी पास झालो. आणि तिथेही त्या पर्टिक्युलर कॉलेजमधला सगळ्यात बेस्ट किंवा फर्स्ट डे जॉब ज्याला म्हणता येईल असा जॉब इन लंडन असा घेऊन मी म्हणजे परत आलो ह्याच्यामध्ये, म्हणजे रूममध्ये आलो आणि मी घरी फोन केला की असं असं मला जॉब लंडनला जॉब मिळाला आहे. तर there was a half a minute silence on the phone.
हां, म्हणजे मला इन्स्ट्रक्शन्स अशा होत्या की पुणे किंवा मुंबईमध्ये कुठेतरी जॉब बघ आणि तू परत पुण्याला ये, अशा फॅमिलीमधनं मी हे होतो.
साता समुद्रापलीकडे जाणं.
पण I would say की जो दुसरा सपोर्ट मला खूप जो मिळाला तो माझ्या आईवडिलांचा होता की they always trusted me आणि ते म्हणले की तू जे काय करतोस ते तुलाच निभावायचं आहे आणि आमचा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तू पुढे जा.
So you went to London. लंडनमध्ये किती काळ राहिलात तुम्ही? किती काळ काम केलं?
सो लंडनमध्ये मी 3 वर्ष होतो. The job was to start a international business company for a group of companies. आणि तुम्ही
अच्छा, म्हणजे भारतीय कंपनीसाठी इंटरनॅशनल बिझनेस तुम्ही चालू करत होतात काय?
हां, ती भारतीय नव्हती, ती प्रॉपर ब्रिटिश कंपनी होती.
ब्रिटिश.
ते कॅम्पसवरती आले होते आमच्या आणि त्यांच्याकरता आम्हाला ही डिव्हिजन चालू करायची होती.
अच्छा अच्छा.
So anything that you can bring into UK or anything that you can sell out of UK was the mandate. So 3 वर्षामध्ये मी कंपनीसाठी 3 सक्सेसफुल प्रॉडक्ट लाईन्स डेव्हलप केल्या की ज्याचा इंटरनॅशनल ट्रेडिंग किंवा बिझनेस जो आहे.
अच्छा, हे कुठल्या साली होतं?
This is between 94 to 97.
अच्छा. मग त्यानंतर तुम्ही ज्ञानप्रबोधिनी, फर्ग्युसन, COEP, Tata मोटर्सची ऑफर, त्यानंतर IIFT, gold medal, मग UK, हे सर्व झालं. तिथून इथं कसं काय अचानक म्हणजे कंपनी सुरुवात करावी अशी का वाटली स्वतःची? हे सर्व तर ठीकच चालू होतं, हे सगळं ठीकच वाटतं, हे सगळं एकदम यात काहीच अशी खोट वाटत नाहीये.
परत एकदा तुम्ही म्हणला तसं तो थोडासा एक धागा जो हे होता की स्वतःसाठी म्हणजे स्वतः काहीतरी करायचं आणि देशासाठी थोडंसं काहीतरी करायचं, असा एक तो एक हे चैन पडू देत नव्हता, म्हणजे
अस्वस्थ करत होता.
स्वस्थ बसून देत नव्हता.
हां,
सो then job permanent जरी असला तरी मी 3 वर्षानंतर रिझाईन करून भारतात परत आलो. परत आलो तेव्हा मी माझ्या फॅमिलीमधला पहिला माणूस होतो जो बिझनेसमध्ये उतरत होतो आणि करंट अकाउंट ओपन करायला सुद्धा कोणी इंट्रोडक्शन द्यायला नव्हतं. अशा परिस्थितीतनं सुरुवात केली. पण एक कुठेतरी अशी एक ज्याला म्हणता येईल की दुर्दम्य इच्छा होती की आपल्याला आपलं स्वतःचं काहीतरी करायचं
करेक्ट. कुठल्या साली सुरुवात केली?
आहे. 1997.
97 मध्ये. काय स्वरूप होतं त्यावेळी उद्योगाचं तुमच्या 1997ला?
सो मी असा विचार केला की मला फक्त दोनच गोष्टी येतात, एक म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि दुसरं म्हणजे इंटरनॅशनल बिझनेस.
बरोबर.
सो मी त्या दोघांची सांगड घातली आणि मी म्हणलं की मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये जे पार्ट्स बनतात ते इंटरनॅशनल क्लायंट्सना जे लागतात ते आपण सप्लाय करायचा प्रयत्न करू.
छान,
आणि म्हणून मी 97 साली almost like a one way ticket काढून परत इंग्लंडला गेलो आणि मी तिथे जवळजवळ 1.5 महिना राहिलो आणि मी प्रचंड लोकांना भेटलो, प्रचंड फोन केले. पण तिथनं जेव्हा मी परत आलो तेव्हा माझ्याकडे 6 महिने पुरतील एवढ्या ऑर्डर्स होत्या.
खूप छान. म्हणजे दोन एक गोष्टी यातनं निघतायत, ती महत्वाची म्हणजे आपल्याला काय येतं किंवा आपल्याला कुठल्या गोष्टीविषयी जास्तीत जास्त प्रेम आहे, पॅशन आहे, ती गोष्ट जर केली, तुमच्यासाठी ती मेकॅनिकल इंजिनिअरिंग होती किंवा तुमचा अनुभव होता इंटरनॅशनल बिझनेसचा, म्हणजे त्या तुमच्या कोर कॉम्पिटन्सीज होत्या थोडक्यात, तर त्यावरती जर काम केलं तर ते आणखी जास्त आनंददायी आहे आणि सक्सेस मिळण्याचे चान्सेस आणखी जास्त आहेत त्यामध्ये.
बरोबर.
पण मला एक सांगा, हे सुरुवात करते वेळी 97 साली जेव्हा सुरुवात केली तेव्हा कॅपिटल जे लागत होतं, तुम्हाला अकाउंट ओपन करण्यासाठी सुद्धा अडचणी यायच्या, कारण तुम्ही नवीन होतात, दुसरं कोणी माहिती नव्हतं, घरात उद्योगाची पार्श्वभूमी नव्हती. तर आणखी काय अडचणी अशा आल्या त्यावेळी जेव्हा तुम्ही सुरुवात केली? कारण जी लोक हा इंटरव्ह्यू ऐकतायत त्यांचाही एक छोटा उद्योग आहे आणि बऱ्याच लोकांना स्वतःचा उद्योग सुरुवात करायचा आहे. त्यामुळे हे जाणणं आवश्यक आहे की काय अडचणी येतात सुरुवात करते वेळी आणि त्यावरती कशी मात केली गेली.
ओके, सो इंग्रजीमध्ये there is a law called Murphy's law, which says that if anything can go wrong, it will.
It will go wrong.
So माझ्या या 25 वर्षाच्या करिअरमध्ये ज्या ज्या काही म्हणून अडचणी यायला येऊ शकतात, त्या सगळ्या अडचणी मला फेस.
त्या सगळ्या आल्या. एखादी आठवण करता येईल सुरुवातीच्या वेळची काय अडचण होती, त्यावरती कशी मात केली एकदम सुरुवातीला जेव्हा सुरुवात केली?
सो 97 साली मी जेव्हा ऑर्डर्स घेऊन परत आलो, त्याच्यानंतर मला इथे इंजिनिअरिंगमध्ये ते सगळं डेव्हलप करण्यासाठी माझ्या स्वतःकडे काहीच हे नव्हतं. So I started as a business development consultant आणि मी लोकांकडनं बनवून घेऊन ते एक्सपोर्ट करत होतो. सो मी हे सगळं करून बनवलं.
म्हणजे इंग्लंडला जायचं, रिक्वायरमेंट समजून घ्यायच्या, भारतात यायचं आणि भारतातल्या लोकांना सांगायचं तुम्ही हे बनवा आणि ते त्यांच्याकडनं घेऊन मग परत इंग्लंडला पाठवायचं ते.
बरोबर. सो हे सगळं करण्यासाठीचा जो काही म्हणजे बनवेपर्यंतचे जे काही चॅलेंजेस होते ते 2 मिनटं बाजूला ठेवू, पण मी IIFTमधनं ग्रॅज्युएट झालो होतो, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट झालो होतो. तर IIFT is a institution which is under Ministry of Commerce आणि गव्हर्नमेंटनी एक्सपोर्ट प्रोसिजर्स ह्या कशा असाव्यात हे डिझाईन करण्यासाठी त्या इन्स्टिट्यूटची स्थापना केली आहे. तर त्याच्यामधनं शिकून आल्यानंतर मी असं समजत होतो की आपल्याला सगळं माहिती आहे. सो माझी फर्स्ट एव्हर एक्सपोर्ट कन्साइनमेंट ही डायरेक्टली त्यांनी काहीतरी एक कारण सांगून ही स्टॉप केली की आणि ते म्हणले की तुम्ही सरकारची प्रतारणा करताय किंवा भारताची प्रतारणा करताय आणि तुम्ही 8 लाख रुपयाचा जोपर्यंत बॉन्ड देत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला हे एक्सपोर्ट करू देणार नाही. इथपासनं माझी सुरुवात झालेली.
सुरुवात झाली.
म्हणजे आपण हा खूप मोठा विषय आहे, त्यामुळे आपण त्याच्यात जायला नको.
मोठा विषय नक्कीच.
पण मला त्याच्यामध्ये फक्त एक समराईज जे करायचं होतं, त्याच्यामध्ये एकच सांगायचं होतं की if you love what you do or what you are doing, then no challenge is unbeatable.
असे असे मार्ग निघतात त्यातनं. छान. तर ही इंटरेस्टिंग बाब आहे. एकदा आपण काहीतरी स्वतः करायचं ठरवलं, जर तुम्हाला त्याविषयी प्रेम असेल, त्याविषयी पॅशन असेल, तर मार्ग निघतात काहीतरी काही. तुम्ही इंग्लंडला गेलात, तिथनं रिक्वायरमेंट समजल्यात, परत भारतात आलात, भारतातनं प्रोडक्शन करून घेतलं आणि ते इंग्लंडला एक्सपोर्ट केलं. एका अर्थानं मेक इन इंडिया मध्ये तुम्ही तेव्हापासूनच तुमचं कंट्रीब्युशन द्यायला सुरुवात केली. तेव्हापासून म्हणजे बरं 25 एक वर्ष झाली आता बऱ्यापैकी, 97 पासून 25 एक वर्ष झाली त्या घटनेला.
1997 पासून. बरोबर.
त्यानंतर पुढल्या 5-10 वर्षांचा प्रवास कसा झाला?
सो तिथे थोडंसं एक अशी गोष्ट जाणवली की तेव्हा 1997-98मध्ये भारतामध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या केपेबिलिटीज असू शकतील हेच कस्टमर्सना माहिती नव्हतं. So they used to think की इंडिया म्हणजे is a land of snakes and elephants. So त्यामुळे पहिले मला त्यांना सांगायला लागायचं की अरे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग भारतामध्ये बऱ्यापैकी प्रगत आहे आणि तुम्ही जर मला चॅलेंज दिलं तर मी तुम्हाला ते करून दाखवीन. असं करून त्यांना नो क्वेश्चन्स आस्क गॅरंटी देऊन मी त्या रिक्वायरमेंट्स त्यांच्याकडनं मिळवायचो आणि त्यांना ती प्रूव्ह करून दाखवल्यानंतर त्यांचा विश्वास बसायचा.
समजून
तिथपासून ती सगळी सुरुवात झाली. पण ते करत असताना असं जाणीव झालं की भारतामध्ये सुद्धा जो एक क्वालिटी नावाचा जो शब्द असतो आमच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये, त्याची जी व्याख्या असते, त्याची प्रत्येकाची व्याख्या ही वेगवेगळी असते. आणि थोडंसं आपल्याकडे असं एक हे असतं की ज्याला मी म्हणजे आमच्या कंपनीमध्ये मी त्याला म्हणतो की जे आपण अजिबात करायचं नाही, which is like a चलता है ॲटिट्यूड, की हे चालतंय की.
ऍडजस्ट करियो.
हां, एक्झॅक्टली. सो तो जो ॲटिट्यूड जो आहे तो मला MSMEजमध्ये खूप जाणवला आणि मग तिथे कुठेतरी असं लक्षात आलं की आपल्याला त्याच्यामधनं पुढे जर जायचं असेल तर आपल्याला स्वतः मॅन्युफॅक्चरिंगमध्ये उतरायला लागेल.
कुठल्या साली तुम्ही स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग सुरुवात केली?
सो मला वाटतं 2000 साली मी सगळ्यात पहिल्यांदा भाड्याच्या जागेमध्ये 500 स्क्वेअर फुटामध्ये सुरुवात केली. त्याच्यानंतर 6 महिन्यात मला जागा कमी पडली म्हणून मी 1000 स्क्वेअर फुटाचं परत जागा घेतली.
हे सर्व करत असताना जे कॅपिटल लागतं, जे पैसे लागतात, ते कसे मिळत गेले? सुरुवातीला पैसे लागतात उद्योग सुरुवात करताना. जे कुठले आपले श्रोते आहेत त्यांनाही स्वतःचा उद्योग सुरुवात करायचा तर नेहमी ही एक अडचण असते, नेहमी एक समजून घ्यायला लागतं की मला स्वतः करायचंय तर पैसे कुठून येणार? आयडिया आली ठीक आहे, पैसे कुठून येतात सुरुवात करायला?
बरोबर. So there are two things. एक ट्रेड फायनान्सिंग म्हणून प्रकार असतो की if you can manage your suppliers and your customers in such a way that तुम्हाला स्वतःचे जास्ती काही भांडवल त्याच्यामध्ये लावायला लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आम्ही ज्या मशिनरी किंवा ह्यांनी जी सुरुवात केली त्या बेसिक मशिनरी होत्या, म्हणजे कुठे खूप CNC किंवा अशा ह्याच्यामध्ये खूप हेवी इन्व्हेस्टमेंट असेल, काही लाखांमध्ये सुरुवात झाली.
म्हणजे काही लाखांमध्ये सुरुवात झाली. आणि तुम्ही जे सांगत होता ट्रेड फिनान्स म्हणजे ज्याच्याकडनं मी घेतोय माल त्याला जर 30 दिवसात देणार असेल आणि ज्याला विकतोय तो जर मला 15 दिवसात देणार असेल पैसे, तर हे गणित जुळतं.
बरोबर. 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 आणि मग बँकांच्या त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर मग बँकांनी मदत केली की त्याच्यामध्ये लेटर्स ऑफ क्रेडिट आणि मग डिस्काउंटिंग, बिल डिस्काउंटिंग वगैरे अशा फॅसिलिटीमध्ये मध्येच आम्ही हे करू. कारण तसं म्हणलं तर स्वतःचं भांडवल काहीच नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे सगळं जे आहे ते ट्रेड फायनान्सिंगमध्येच.
बरोबर. म्हणजे स्वतःचं भांडवल नसताना सुद्धा सुरुवात करू शकता तुम्ही आणि सध्या 50 एक कोटीपर्यंत तुमचा उद्योग आहे, तिथपर्यंत येऊ शकतो, याचंच हे एक उदाहरण आहे. तर मला एक सांगाल, तुम्ही सुरुवात 97ला केली, 97ला सहसा तुम्ही आउटसोर्स करायचा मॅन्युफॅक्चरिंग आणि त्यानंतर ते घेऊन एक्सपोर्ट करायचं, त्यानंतर स्वतः मॅन्युफॅक्चरिंग सुरुवात केली 2000 साली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर असे कुठले मेजर माइलस्टोन आहेत 2000 पासून की 2023 पर्यंत मागच्या 20-23 वर्षांमध्ये जिथे की एक मोठी जंप मिळाली किंवा जिथे की आहा मोमेंट झाला की हे आता आपण पुढल्या लीगला जाऊ शकतो असं वाटलं?
सो 2001मध्ये आम्ही सगळ्यात पहिल्यांदा नॉन फेरस फाउंड्री सुरू केली, जिथे ॲक्च्युली पुण्यामध्ये नॉन फेरस फाउंड्रीज फार कमी आहेत आणि त्यातूनही कॉपर बेस्ड किंवा कॉपर अलॉयच्या नॉन फेरस फाउंड्रीज ह्या कमी आहेत. So it was a big challenge for us. आणि 2006मध्ये आम्ही नॉन फेरस फोर्जिंग्समध्ये गेलो. सो हे दोन माइलस्टोन्स खूप महत्त्वाचे होते. आणि 2020मध्ये आम्ही, सॉरी, 2015मध्ये आम्ही स्वतःची टूल रूम सुरू केली. सो सगळे जे डाईज, पॅटर्न्स वगैरे जे आहेत ते सगळे स्वतःच बनवायचे.
स्वतः पण.
आणि 2020मध्ये आम्ही एक consolidated under one roof, right from design to delivery सगळ्या केपेबिलिटीज असलेली IQS engineering solutions ही फर्म एस्टॅब्लिश केली, की ज्याच्यामध्ये करंटली आमचे साधारणपणे एक 80 ते 90 एम्प्लॉईज आहेत आणि we are doing very, खूप इंटरेस्टिंग काम करतोय, खूप वेगवेगळ्या इंडस्ट्रीजसाठी काम करतोय आणि खूप चॅलेंजिंग गोष्टी करतोय.
इंटरेस्टिंग आहे ना की स्वतः कुठंतरी टाटा मोटर्समध्ये किंवा आणखी चांगल्या कंपनीमध्ये किंवा तत्सम कंपन्यांमध्ये, टाटा मोटर्स सारख्या चांगल्या कंपन्यांमध्ये काम केलं असाल तुम्ही, मात्र ते सोडून आज स्वतःचा उद्योग आहे आणि स्वतः एक 90 एक लोकांना रिक्रूट करता. काय फिलिंग होतं जेव्हा मंथच्या एंडला एक सिग्नेचर जाते आणि 90 लोकांना सॅलरी जाते?
<laughs> छान वाटतं, आनंद वाटतो की आपण काहीतरी करू शकतो, पण तेवढंच प्रेशर पण येतं की जबाबदारी आहे की जर हे चालू ठेवायचं असेल तर म्हणजे ही कंपनी माझ्यानंतर बंद पडली नाही पाहिजे.
जिम्मेदारी असते. <laughs> बरोबर.
सो त्याच्याकरता खूप आत्ता प्रयत्न करतोय. आम्ही खूप HRमध्ये खूप नवीन नवीन इनिशिएटिव्स करतोय.
HRनी आठवलं मला की आता लोक आहेत आपल्याकडे, 90 एक लोक आहेत, पण तुम्हाला जे स्किल लागतं, जे कौशल्य लागतं कंपनीमध्ये, ते सहजगत्या उपलब्ध होतं की लोकांना घेतल्यानंतर काही ट्रेनिंग द्यायला लागतं? प्रश्न विचारण्यामागचा उद्देश इतकाच आहे की शिक्षण संस्था जर कुणी ही मुलाखत ऐकत असेल तर त्यांनी नेमकं काय करायला हवं जेणेकरून तुमच्याकडं जी मुलं मुली येतात कामासाठी, ते त्यांच्याकडे ते कौशल्य आहे जे त्यांना लागतं तुमच्या कंपनीमध्ये.
खरं सांगायचं तर म्हणजे आम्हाला जे शिक्षण संस्थांना मुलं येतात त्यांची डायरेक्ट सुटेबिलिटी ही फार कमी आत्तापर्यंत आम्हाला मिळालेली आहे.
मग त्यांनी काय करायला हवं शिक्षण संस्थांनी जेणेकरून तुम्हाला सुटेबिलिटी वाढेल?
आम्ही स्वतःहून रेकमेंड करतो की त्यांनी आमच्याकडे इंटर्नशिपसाठी स्टुडंट्स पाठवावेत. आम्ही स्वतः COEPचे स्टुडंट्स इंटर्न्स म्हणून घेतो. आम्ही बाकीच्या पण काही इंजिनिअरिंग कॉलेजना अप्रोच करतो की ज्यांच्याकडून जर त्यांना जर इंटर्न्स द्यायचे असतील तर आम्ही.
तुम्ही ऐकणाऱ्यांपैकी जर कोण इंजिनिअरिंग कॉलेजशी कनेक्टेड असेल किंवा टेक्निकल इन्स्टिट्यूटशी, तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकाल किंवा तुम्ही महेंद्रजींशी कनेक्ट करू शकाल किंवा त्यांच्या कंपनीमध्ये जे HR manager आहेत त्यांच्याशी, जेणेकरून जर त्यांच्याकडं ज्या रिक्वायरमेंट आहेत इंटर्नशिपच्या, त्या तुमच्याकडं जी मुलं मुली शिकतायत, विद्यार्थी शिकतायत, ते कदाचित करतील, दोघांनाही त्याचा फायदाच होईल. तर ही तुम्ही अडचण सोडवता घेऊन, मुला मुलींना घेऊन, इंटर्नशिप देऊन किंवा इतरही ट्रेनिंग देऊन. आपण फिनान्स विषयी बोललो, HR विषयी बोललो, तर आता टेक्नॉलॉजी विषयी बोलूयात. टेक्नॉलॉजीचा काय फायदा झाला तुम्हाला किंवा कुठल्या प्रकारची टेक्नॉलॉजी तुम्ही वापरता आणि काय रोडमॅप आहे टेक्नॉलॉजीचा यूज करण्यासाठी?
सो हा परत एक अजून एक थोडासा एक गैरसमज आपल्याकडे समजला जातो की भारत हा टिपिकल ज्याच्यामध्ये लेबर कॉस्ट किंवा लेबर कॉम्पोनंट टोटल कॉस्टमध्ये ज्याच्यामध्ये जास्ती आहे, अशा कॉम्पोनंट्समध्ये भारत हा जास्ती सुटेबल आहे,
तेवढ्यासाठी सुटेबल आहे हा गैरसमज आहे.
असा गैरसमज आपल्याकडे एक पसरलेला असतो. आणि त्यामुळे म्हणजे एस्पेशली जे MSMEs असतात त्यांच्यामध्ये टेक्नॉलॉजीचं ॲब्सॉर्प्शन जे असतं ते खूप कमी असतं आणि जेवढं शक्य आहे तेवढं हे लेबरवरनं आपण ते काम करून घ्यायचं. सो आमचाही मी त्याच्यातनं काही सुटलेलं नाही आहे किंवा आम्ही सुद्धा एक मी असं म्हणेन की एक 4 वर्षापूर्वीपर्यंत आम्ही सुद्धा ह्याच ह्याच्यामध्ये खूप खूप प्रबळ ह्याच्यामध्ये होतो.
विचारसरणीमध्ये होतं. काय बदल झालाय आता?
पण त्याच्यानंतर मला जे जाणवलं तर त्याच्यामध्ये कसं आहे की आम्ही जे आत्ता प्रोडक्शन करतो ते हाय व्हॉल्यूम प्रोडक्शन असतं. म्हणजे आम्ही साधारणपणे महिन्याला 5 लाख फोर्जिंग्स बनवतो. सो यातले 5 लाख फोर्जिंग जर मला प्रत्येक चेक करून द्यायचे असेल तर ते शक्य नाही आहे. त्यामुळे मला माझ्या ज्या टेक्नॉलॉजिकल मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसेस आहेत त्या टेक्नॉलॉजीनी स्ट्रॉंग करायच्या आहेत, स्टेबल करायच्या आहेत आणि रोबस्ट करायच्या आहेत. तो हा जो एक विचार जो आला तर त्याच्यामध्ये मग आम्ही डिझाईनपासून सुरुवात केली की डिझाईन जे आहे, so the best in class design softwares, the best in class simulation software, the best in class manufacturing of tooling.
आणि त्याचा प्रॉफिटेबिलिटीमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट दिसतो तुम्हाला?
नाही, अजून तरी एवढा झालेला नाही आहे. पण आम्हाला त्याच्यामध्ये एक गोष्ट जाणवली की आमचा आत्मविश्वास वाढला की आम्ही जर म्हणलं की आम्ही हे तुम्हाला असं करून देऊ शकतो तर ते ॲक्च्युली आम्ही कस्टमरच्या टेबलावर ठेवू शकलो की अरे म्हणजे आम्ही आत्ता काही केस स्टडीज पब्लिश केल्या आहेत आमच्या वेबसाईटवरती की डिफेन्समधले काही लोक आमच्याकडे आले की आमच्याच्यानी हे होत नाही आहे, तर आम्ही ते चॅलेंज घेऊन त्यांना आम्ही 1.5 आठवड्यामध्ये त्याचं फोर्जिंग बनवून दाखवलं.
हे करून दाखवलं. तर हे सर्व ह्या टेक्नॉलॉजीमध्ये जी गुंतवणूक केली आहे त्यामुळे शक्य झालं ते.
त्याच्यामुळे ते शक्य थोडासा चिमटा घेऊन ते करायला लागतं, पण मी असं रेकमेंड करेन की वाया जाणार नाही ते.
हां, नक्कीच. आपण फिनान्स, HR, टेक्नॉलॉजीविषयी बोललो. एक महत्त्वाचं आणखी असतं की जी आपली कस्टमर्स आहेत ती लोक आपल्या वर्किंग कॅपिटलवरती काय इम्पॅक्ट करतात, ती लोक आपल्याला वेळेवरती पैसे देतात का? तुमच्या बाबतीत कसं घडतं ते?
आता इथे हे नाही आहे पण टचवूड की आत्तापर्यंत
हा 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 हा
जास्ती काही इश्यू झाले नाही आहेत.
प्रॉब्लेम नाही. ती आनंदाची गोष्ट आहे, कारण काही MSME साठी तो एक मोठा मुद्दा आहे की मोठ्या कंपन्या वेळेवरती पैसे देत नाहीये.
हां, बरोबर.
दुसरी एक इम्पॉर्टंट एलिमेंट आहे तो म्हणजे गव्हर्नमेंट, जो की आपला कस्टमर नाही आहे किंवा आपला बायर नाही आहे किंवा आपला सप्लायर पण नाही आहे, पण गव्हर्नमेंट जी काही असते, कुठलीही असेल, सेंटर स्टेट असेल, या पार्टीची असेल किंवा त्या पार्टीची असेल, तो फरक पडत नाही, पण गव्हर्नमेंटचा एक इम्पॅक्ट असतो बिझनेस एन्व्हायरमेंटवरती.
बरोबर.
गव्हर्नमेंटच्या काही पॉलिसीज असतात. निगेटिव्ह विषयी तर मी विचारणार नाही कुठल्याही गव्हर्नमेंट विषयी, पण पॉझिटिव्ह विषयी आपण बोलूयात. काय पॉझिटिव्ह इम्पॅक्ट गव्हर्नमेंटच्या पॉलिसीचा झालेला आहे, कुठल्या पॉलिसीचा तुम्ही फायदा घेतलेला आहे?
I think सुरुवातीपासून जर म्हणायचं झालं तर मनमोहन सिंगजी जेव्हा फायनान्स मिनिस्टर होते आणि जेव्हा त्यांनी निर्णय घेतला की जेव्हा आपल्याला हां, 91चं, सो त्यावेळेला मी COEPमधनं पासआउट होऊन सिम्बॉयसिसमध्ये नॉर्मल MBA करत होतो.
लिबरलायझेशन 91चं
पण जेव्हा मी ते बघितलं तेव्हा मला असं लक्षात आलं की भारत हा ओपन आउट होतोय आणि त्यामुळे मी माझं ते एक वर्षाचं शिक्षण सोडून IIFTमध्ये गेलो आणि त्याचा मला सगळ्यात खूप मोठा फायदा झाला की इंडिया वॉज ओपनिंग अप आणि त्याच वेळेला मी तिथे असल्यामुळे मला त्याचा खूप फायदा झाला.
गेलं, फॉरेन गेलं. छान, खूप छान.
त्याच्यानंतर IIFTमधलं जे शिक्षण होतं त्या सगळ्या ह्या ज्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज ह्या कशा पद्धतीने डिझाईन होतात,
त्यात समजायला मदत झाली.
एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल्स कशा आहेत किंवा EPCG schemes किंवा ड्रॉबॅक स्कीम्स किंवा DEPB schemes, आता ती RoDETP वगैरे ती जे काय हां रॉडटेप स्कीम, ह्या सगळ्या त्याच्यातलं जे काही फंडामेंटल अंडरस्टँडिंग आहे हे ऑलरेडी म्हणजे ते असल्यामुळे आम्ही डेफिनेटली आम्हाला त्याचा फायदा झाला.
बरोबर. ROD, रॉड टेप, हां, फायदा.
येस.
खूप छान. हे सर्व आपण चर्चा करतोय की महेंद्रजी ज्यांची सुरुवात पुण्यातनं झाली, शिक्षण ज्ञानप्रबोधिनी, फर्ग्युसन, COEP, Tata मोटर्समध्ये असलेली ऑफर सोडली, सिम्बायोसिसमध्ये एक वर्ष केलं, त्यानंतर IIFT मध्ये शिक्षण केलं, गोल्ड मेडल घेतलं, इंग्लंडपर्यंत गेले, इंग्लंडमध्ये काम केलं, त्यानंतर परत येऊन एका तऱ्हेनं मेक इन इंडियामध्ये कंट्रीब्युट करायला सुरुवात केली, कारण ऑर्डर बाहेरच्या देशातनं घेतल्या, इथं बनवलं, उत्पादन केलं भारतामध्ये आणि ते एक्सपोर्ट केलं. त्यानंतर स्वतःच उत्पादन करायला सुरुवात केली आणि आता तो उद्योग 50 एक कोटींचा आहे, 90 एक लोक काम करतायत त्याच्यामध्ये. त्यांनी हे सुद्धा सांगितलं की टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळे त्यांना काय फायदे होत आहेत कस्टमरशी कॉन्फिडेंटली इंटरॅक्ट करण्यासाठी. ही खूप खूप चांगली चर्चा झाली. पण माझा एक शेवटचा प्रश्न तो असा आहे की सद्यस्थितीला जी लोक ऐकतायत ही मुलाखत, त्यांच्यापैकी काही लोकांना जर वाटत असेल की आपणही ही पावलं उचलावीत का, असलेला एखादा जॉब सोडून स्वतःचं काहीतरी करावं का, त्यात काय रिस्क आहे किंवा काय फायदे आहेत, याविषयी तुम्ही थोडं बोला तर खूप बरं होईल. त्यासोबतचा आणखी एक प्रश्न मी तुर्तास विचारून घेतो, तो असा की या स्थितीला जेव्हा तुम्ही तुमचे जे मित्र होते जे टाटा मोटर त्यावेळी जॉईन केली किंवा तुमची UK मधली कंपनी जॉईन केली, त्यांना जेव्हा तुम्ही आत्ता भेटता यावर्षी, मागच्या वर्षी, मागच्या 2-1 वर्षापूर्वी, काय चर्चा होतात?
जेव्हा मी तो निर्णय घेतला किंवा निर्णय घेतले, त्यावेळेला मला बऱ्याच लोकांनी वेड्यात काढलं होतं की अरे तू वेडा आहेस, तू हे असं नको करूस वगैरे वगैरे. पण आता जेव्हा ते लोकं भेटतात तेव्हा नॅचरली ते म्हणतात की खूप म्हणजे चांगलं झालं आहे तुझं आणि डेफिनेटली म्हणजे काय, Yeah, they feel proud.
They feel proud.
पण मी एक सगळ्यांना एक सजेशन देऊ इच्छितो की जर तुम्हाला मनापासून एखादी गोष्ट करायला आवडत असेल तर तुम्ही म्हणजे ती होईल की नाही किंवा जमेल की नाही असं करायच्या ऐवजी जर डायरेक्टली तुम्ही जर उडी मारलीत तर आणि तुम्ही स्वतःवरती जर विश्वास ठेवू शकलात तर ती तुम्ही करू शकता. हे मी माझ्या अनुभवाने तुम्हाला सांगू शकतो. मी असं म्हणत नाही की ही खूप म्हणजे सोपा मार्ग होता किंवा ज्याला इंग्रजीमध्ये केक वॉक म्हणतात की आरामात सगळं झालं, हे असं नाही आहे.
सोपी गोष्ट.
प्रचंड अडथळे येतात, प्रचंड अडचणी येतात, पण कुठेतरी एक ते तुम्ही म्हणजे ज्याला पॅशन आपण असं म्हणतो की जर तुम्हाला जर ते करायला आवडत असेल तर nobody can stop you.
stop. खूप छान. एक मराठी मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला मुलगा घरात उद्योगाची पार्श्वभूमी नसताना सुद्धा 50 एक कोटीचा मोठा उद्योग उभारतोय. यातनं काय बोध घेता येईल तो तुम्ही आम्ही घ्यायचा आहे. मला अपेक्षा आहे की आपल्याला ही मुलाखत आवडलेली असेलच. आपल्या ज्या काही कमेंट्स आहेत त्या कृपया आपण कमेंट्समध्ये नक्की कळवाव्यात. आपला फीडबॅक, आपला जे काही रिस्पॉन्सेस आहेत आणि आणखी जर आपल्याला काही प्रश्न असतील महेंद्रजींसाठी ते सुद्धा तुम्ही विचारू शकता कमेंट्समध्ये. आणि यासोबतच महेंद्रजींसारखे आणखी जे उद्योजक आहेत, जर तुम्हाला वाटत असेल एखाद्या उद्योजकाची आम्ही विशेषतः मुलाखत घ्यावी, तुम्ही ते सुद्धा सजेस्ट करू शकाल. महेंद्रजी, आपण आलात, ही सर्व चर्चा केली, याबद्दल आपले खूप खूप आभार आणि यापुढील आपल्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सुद्धा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.